श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. येत्या 4 ऑगस्टला दीप अमावस्या आहे, आषाढ अमावस्या आहे. अत्यंत महत्त्व आहे दीप अमावस्याला. आणि आपण ह्या दीप अमावस्याला, आषाढ अमावस्याला जर का आपल्या घरामध्ये असणाऱ्या लहान मुलांची दृष्ट काढली किंवा नजर या पद्धतीनं काढली तर त्यांचं आरोग्य हे स्थिर राहतं आणि त्यांची प्रगतीसुद्धा होते. तर आपल्या घरामध्ये जर का लहान मुलं असतील तर त्यांना वारंवार दृष्ट लागते. दृष्ट का लागते, कशी लागते, दृष्ट लागणं म्हणजे नेमकं काय आणि अमावस्याला दृष्ट काढल्यामुळं काय परिणाम होतो, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण दीप अमावस्या आपल्या सगळ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. आपल्याला माहीत आहे, दीप अमावस्याला आपण घरातल्या सगळे दिवे स्वच्छ करून दीप अमावस्याला त्याची पूजा केली जाते. दिव्यांचा मान त्या दिवशी त्या अमावस्याला असतो. अमावस्याला आपण आपल्या पितरांसाठी वेगवेगळे उपाय करत असतो, इतर उपाय करतो. आपल्या लहान मुलांची दृष्ट जर का तुम्ही अमावस्याच्या दिवशी काढली तर ती दृष्ट व्यवस्थित निघते आणि आपली मुलं ही किरकिर करत नाहीत. तर बघा, पूर्वी आपल्या घरी आजी पणजी असायचे, आजोबा असायचे, ते आपल्या लहान मुलांची दृष्ट काढायचे, नातवांची दृष्ट काढायचे. पण आजकाल दृष्ट जास्त कोण काढलं जात नाही, बऱ्याच जणांचा यावर विश्वास नसतो. पण दृष्ट होते. तर दृष्ट का होते, कशी होते, दृष्ट लागणं म्हणजे नेमकं काय? तर आपल्याकडं असं मानलं जातं बघा की लहान मुलांवर आजूबाजूच्या परिस्थितीचा आणि व्यक्तीचा लगेच परिणाम होतो. आजूबाजूला वावरणाऱ्या प्रत्येक माणसाची वृत्ती काही चांगलीच असते असं नाही. काही जण हे खराब व्यक्तिमत्वाची लोकं आपल्या आजूबाजूला वावरत असतात. तर काही व्यक्तींना त्या मुलांच्या घराण्याबद्दल असूया असते, द्वेष असतो. काहींना त्यांच्या आईवडिलांबद्दल एक जेलसी मनामध्ये असते किंवा असूया, द्वेष आपण म्हणू शकतो. आणि जेव्हा हे मूल त्या व्यक्तीच्या संपर्कात येतं तेव्हा त्या मुलाला पाहताच ही असूया, द्वेष हा त्या व्यक्तीच्या मनात उफाळून येतो आणि त्या मुलाकडं विषतुल्य नजरेनं बघितलं जातं, ज्याचा परिणाम त्या मुलांवर लगेच होतो. याला दृष्ट लागणं असं म्हणतात. काही वेळा आपल्या घरामध्ये काही वास्तुदोष असतील तर त्याचा परिणाम म्हणून सुद्धा मुलांवर होतो आणि मुलांना दृष्ट लागते. आपल्या घरामध्ये पूर्वी एकत्रित पद्धती होती आणि एकत्रित पद्धतीमध्ये बघा कधीकधी आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी ह्या आपल्या आजी आजोबा, आपल्या घरातले जे मोठे लोक असतात त्यांच्याकडून आपल्याला ह्या गोष्टी सगळ्या समजत होत्या. तर दृष्ट लागली म्हणजे बघा त्याचे लक्षणं काय, तर मूल किरकिर करतं, जेवत नाही, रात्री दचकून उठतं, अचानक मूल आजारी पडतं, ते एकही घास जेवणाचा खायला मागत नाही किंवा खाल्लं तरी त्याला उलट्या होतात, त्याला अन्न पचत नाही. बरीचशी दृष्ट लागण्याची आपले काय काय लक्षणं आहेत ते आपल्याला पूर्वीपासून आपल्याला सांगितले गेले आहेत.
तर दृष्ट काढण्यासाठी आपल्याला खडे मिठाचा वापर आपण हा फार पूर्वीपासून करतो. तर आपल्याला या दीप अमावस्येच्या दिवशी कायम संध्याकाळी मावळत्या सूर्याला दृष्ट काढावी, म्हणजे तिन्ही सांजेला दृष्ट काढावी. भर दिवसा सूर्य चढत असताना कधीही दृष्ट काढली जात नाही, दिवसभरात दृष्ट कधीही काढली जात नाही. संध्याकाळच्या वेळी दृष्ट काढायची असते कधीही. शनिवारी, बुधवारी अमावस्याला आवर्जून दृष्ट काढली जाते लहान मुलांची. आणि ज्या घरामध्ये गुटगुटीत छान नवीन बाळ येतं ते तर बाळ लगेचच दृष्टावतं. त्यांचा जे काय म्हणतो आपण ऑरा जो असतो लहान मुलांचा, जी त्याचं वलय असतं त्या मुलाच्या भोवती, ते अतिशय सात्विक असतं आणि म्हणूनच लहान मुलांना लवकर दृष्ट होते मोठ्या माणसांच्या तुलनेत. मग आपल्याला संध्याकाळी खडे मीठ एक मुठभर घ्यायचे. मीठ मौरीनं दृष्ट अतिशय चांगल्या प्रकारे निघते, पण आपल्याला चांगला उपाय करून अगदी चांगल्या पद्धतीनं जास्तच नजर झाली असेल तर आपल्याला काय करायचं आहे, मीठ मौरीबरोबर थोड्याशा 5 ते 7 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. 5 घेऊ शकता किंवा 7 सुकलेल्या लाल मिरच्या किंवा ओल्या मिरच्या घेतल्या तरी चालतात, पण लाल मिरच्या शक्यतो घ्यायच्या आहेत. मीठ मौरी घ्यायची, थोडीशी मसुराची डाळ काही भागामध्ये घेतली जाते. बघा कोल्हापूर, सातारा, सांगली या भागामध्ये मसुराची डाळ दृष्ट काढताना थोडीशी वापरतात, अगदी चमचाभर वापरतात. तर प्रत्येक ठिकाणची दृष्ट काढण्याची पद्धत वेगळी असते, पण शक्यतो मीठ मौरीनं दृष्ट काढतात. पण आपण थोड्याशा लाल मिरच्या, थोडीशी मसुराची डाळ, खडे मीठ, मिरच्या ह्या सगळं जण घ्यायचं आहे. आणि आईचा एखादा गळलेला केस असेल डोक्याचा तर तो सुद्धा दृष्ट काढताना त्याच्यामध्ये आपण त्या साहित्यामध्ये घ्यायचा आहे. आणि दृष्टमिष्ट आलेल्या गेलेल्यांची, नात्यागोत्याची, भूताखेताची, पापी चांडाळाची, वेताळ काताळाची, काळ्या माणसाची, गोऱ्या माणसाची, स्त्री पुरुषाची, घरातल्याची, बाहेरच्याची, पारुशाची, केराची दृष्ट दूर होऊ दे असं म्हणून त्या वस्तू या बाळावरून ओवाळून आपल्याला बाहेर टाकायच्या आहेत. 3 वेळा किंवा 7 वेळा आपल्याला बाळाला पूर्ण शरीरावरून या वस्तू ओवाळून आपल्याला बाहेर टाकून द्यायच्या आहेत. ह्या गोष्टी तुम्ही रस्त्यावर टाकू शकता, चौकामध्ये टाकू शकता किंवा जर का तुमच्या घरामध्ये लोखंडी तवा असेल तर त्यावर सुद्धा गरम करून त्या तव्यावर ह्या गोष्टी टाकू शकता. पूर्वीच्या काळी घरामध्ये चूल असायची, त्यामुळे चुलीमध्ये या वस्तू टाकून दिल्या जात असत. आणि त्यावेळेस बघा मीठ आणि मोहरी मिरच्या टाकल्यानंतर आगीमध्ये अजिबात खकाटा उठत नव्हता, मिठाचा किंवा मिरचीचा ठसका उठत नव्हता, तर दृष्ट झाली असं समजायचं. तर आपल्याला गॅसवर सुद्धा हे टाकलेलं चालू शकतं, पण डायरेक्ट गॅसवर आपण टाकू शकत नाही. त्यामुळे तुमच्याकडे एखादी पंती असेल तर ती पंती गॅसवर एकदम कडक तापवायची आहे. त्यावर तुम्ही थोड्याशा कापराच्या वड्या जाळू शकता आणि त्यावर ह्या गोष्टी टाकू शकता किंवा एखादा लोखंडी तवा जाळू शकता आणि तवा जाळू म्हणजे शकता, म्हणजे तवा अतिशय गरम करू शकता आणि त्यावर या गोष्टी टाकू शकता. तसंच तुमच्या घरामध्ये एखादं जुनं पातेलं किंवा लोखंडी पाटी किंवा कुठलंही भांडं असेल तर लोखंडी पाटीमध्ये तुम्ही कागद जाळू शकता, जी की आपली वह्या पुस्तकांची रद्दी कागदाचा जाळ करू शकता आणि त्यामध्ये या गोष्टी टाकू शकता. असं म्हणतात की आगीमध्ये जेव्हा आपण या नजर उतरवलेल्या वस्तू टाकतो तेव्हा आपली दृष्ट ही चांगल्या पद्धतीनं निघते. त्यामुळं आपल्याला तिथं या आगीमध्ये ह्या गोष्टी जाळाव्यात. आगीमध्ये या गोष्टी टाकणं जमत नसेल तर अगदी रस्त्यावर टाकल्या तरीसुद्धा काही हरकत नाही. 7 वेळा मुलांवर आपण ह्या गोष्टी उतरवायच्यात आणि जमिनीवर आपली बोटं मोडायची आहेत. बघा, यामुळं आपल्या मुलांना चांगला परिणाम होतो. व्यवस्थित मुलं, आपले आरोग्य मुलांचं चांगलं राहतं, दृष्ट निघते, मुलं किरकिर करायची कमी होतात. परिणाम चांगले तुम्हाला दृष्ट काढल्याचे चांगलेच जाणवू लागतील. दृष्ट काढल्यानंतर आपण हे पदार्थ 3 रस्ते जिथं एकत्र येतात तिथंसुद्धा आपण हे नेऊन टाकले तरी चालतील, काहीच हरकत नाही. कधी कधी मोठ्यांनासुद्धा दृष्ट होते, कधीतरी मोठी माणसंसुद्धा अचानक आजारी पडतात, कारण नजर ही प्रत्येकाला होऊ शकते. तर त्यांच्यावरून सुद्धा तुम्ही अशाच पद्धतीनं दृष्ट काढली तरीसुद्धा काहीही हरकत नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास इतरांबरोबर नक्की शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.